सर्व सेलिब्रिटीज श्री हार्दिक जोशी, राणादादा, पाठकबाई, अक्षया देवधर, श्री गौरव मोरे, माझे मित्र मंगेश देसाई,
असं रस्त्यावर सुरक्षित राहणं हे खूप गरजेचं आहे. म्हणूनच जवान.
धन्यवाद सर. पुन्हा आपणास विनंती आहे की अक्षया देवधर यांना आपण सन्मानित करावं.
सर्व उपस्थित पोलीस अधिकारी आणि बंधू भगिनी, आज हा डिजिटल वारीचा आपण जो कार्यक्रम घेतोय त्याचा मुख्य उद्देश सोशल मीडिया आपला जो आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापरतो आहोत याचा पोलिसिंगमध्ये देखील वापर व्हावा आणि ठाणे पोलिसांच्या ज्या अनेक योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्यात हा याचा प्रमुख उद्देश आहे.
पण मला टोल लागत नाही. टोल लागत नाही? 7 सीटर घेऊन टोल लागत नाही? साहेब, 7 सीटर घेऊन फिरतोय आणि टोल भरत नाही. अहो साहेब, तो चुकीचा बोलत आहे साहेब. बरोबर बोलतायत ते. बरोबर. एवढी आलिशान 7 सीटर घेऊन फिरताय तुम्ही, नाही का म्हणता? आता मला कळला, आता कळलं मला साहेब, तुम्ही दोघा मिळून माझा मजाक करताय.
आपण जवळजवळ आपण ठाण्याचा जर लोकसंख्येचा विचार केला तर टोटल पॉप्युलेशन जवळ
जोकर. आम्ही जोकर आहोत हा? मस्करी करायला फोटो काढा. एकच मिनिट साहेब, फोटोला गॉगल चांगला दिसतो.
जवळजवळ कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या ही ठाण्यामध्ये ठाण्यातून येत जात असते किंवा ठाणे
प्रवाशांनीही अशा वाहनात बसून गुन्ह्यात सामील होऊ नये ही सूचना. लक्षात आलं असेल तर उत्तम, नाही नाही तर तुम्हाला सरळ करायला
सर्व सुविधा उपलब्ध करून देणं हा आपला मुख्य उद्देश आहे.
सरळ तर रस्त्यावर आहेच.
त्यामध्ये मग काही वाहतूक विषयक समस्या असतील, आता पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे त्या संदर्भात काही नैसर्गिक आपत्ती उद्भवल्या त्या संदर्भातल्या काही असतील, आपल्या काही सूचना असल्या त्या सूचनांचा विचार करणं असेल, आपल्या काही अडचणी असल्या त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं असेल, अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यापर्यंत पोहोचणं आणि आपल्याला जास्तीत जास्त सहकार्य करणं, मदत करणं ही यामागची भूमिका आहे.
वर आम्ही सगळे बांधलेले आहोत. आज डिजिटल वारी म्हणजे काय किंवा या संदर्भात आपल्याला काय नेमकं मार्गदर्शन मिळणार आहे त्याचं अगदी थोडक्यात तुम्हाला मी माहिती करून देते. आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहेत, आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये एक गॅझेट आहे. करलो दुनिया मुठ्ठी में असं म्हटलं तर तेही वावगं ठरू नये की सगळं जग आपल्या हातात आहे. मंडळी, एखाद्याच्या हातामध्ये जर चाकू दिला, सदसद विवेक बुद्धी वापरली तर त्या चाकूने एखाद्याचा खून सुद्धा होऊ शकतो, पण तीच बुद्धी जर विधायक कामासाठी वापरली तर त्या चाकूने एखाद्याला वेदना मुक्त सुद्धा करता येऊ शकतं.
आपण सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अतिशय मनापासून आभारी आहे. या उपक्रमाला देखील आपण साथ द्याल याबद्दल मला खात्री आहे.
आपल्या हातातल्या गॅझेटला चांगल्या पद्धतीने आपल्याला वापरायला शिकवणारी आजची ही
आपलं ठाणं सुरक्षित ठाणं म्हणून आपण आपलं पोलिसांचं हे आहे. त्याचप्रमाणे कायम सेवेस कायम तत्पर, त्यामुळे 24/7 आपली सेवा चालू असली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांच्या दिवसरात्र अडचणींचं आपण निराकरण केलं पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि या भूमिकेला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपला पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा आपण जास्तीत जास्त वापर करावा. तो QR code scan करून घ्यावेत. जे काही मॉलमध्ये आज पूर्ण दिवसभर हे QR code digital बोर्ड्सवर आहेत ते स्कॅन करावेत, त्याचा वापर करून घ्यावा. ट्रॅफिकची जी हेल्पलाईन आहे त्या हेल्पलाईनचे नंबर्स आपण सेव्ह करावेत आणि आपापल्या विभागामध्ये जे काही ट्रॅफिकच्या समस्या असतील त्याबद्दल देखील आपण पोलीस विभागाला सतर्क करावं. कायम सेवेस कायम तत्पर या ब्रीदवाक्याला जागा राहून आपलं ठाणं हे सुरक्षित ठाणं ठेवावं ही आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीमध्ये आपला देखील सहकार्य लाभेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
ठाणे लय भारी डिजिटल वारी या उपक्रमाला आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. विशेषतः युवा डिजिटल मीडिया आणि श्री आशुतोष पाटील यांचं खूप सहकार्य आपल्याला लाभलं.
सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर 24/7 अवेलेबल असणार आहेत. आपले सगळे लाडके प्लॅटफॉर्म्स व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक या सगळ्याच्या माध्यमातून तुम्हाला आपल्याला लागणारी माहिती जनजीवन जगण्यासाठीची पोलीस आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यासाठीच हे 4 QR codes आहेत ज्याच्यावर तुम्हाला स्कॅन करून तुमची सगळी ट्रॅफिक रिलेटेड माहिती असेल किंवा काही डिजिटल स्कॅम्स होणार असतील, काही डिजिटली तुम्हाला अवेअर करण्यासाठीची माहिती असेल, ती इकडनं तुम्हाला डिरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हवामान खातं असेल, सगळ्या बाबतीतच्या माहिती तुम्हाला हा खूप चांगला उपक्रम डिजिटल वारीचा आपल्यासाठी घेऊन आलेत. तर मला असं वाटतंय आषाढी पांडुरंगानेच आपल्यापाशी धाव घेतलेली आहे पोलिसांच्या माध्यमातून, तर त्याचा आपण खूप चांगला उपयोग करून घेऊया. हे सगळे आत्ता कोड स्कॅनर्स जे आहेत ते आपल्यासाठी विवियानामध्ये तर उपलब्ध आहेच आहेत, पण सरकारी सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे कोड स्कॅन करण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. तर मला असं वाटतं की महिलांबरोबर पुरुषांनी आणि सगळ्यांनीच जे आपण आता व्हॉट्सॲप वापरतो त्यांनी जागरूक राहण्यासाठी आणि पोलिसांची मदत आपल्याबरोबर 24 तास असण्यासाठी हे कोड स्कॅन करून ठेवायला हवेत आणि ही वेबसाईट सेव्ह करून ठेवायला हवी. त्यामुळे अशा माध्यमातून आपण पोलिसांची मदत करूया की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया. Thank you.
उपायुक्त, पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण सर, आमचे मित्र Ugale sir, Deshmukh sir, Kadam sir, Jadhav sir, त्याच्यानंतर शिरसाट सर आणि सगळं इथे जमलेलं ठाणे पोलीस आयुक्तालय, ठाणे निवासी आणि या माध्यमातनं जे कोणी आपले सगळे मित्र आहेत, पत्रकार मित्र आहेत, कॅमेरामॅन आहेत, हा ठाणे आयुक्तालयाचा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात दाखवत आहेत, त्या सगळ्यांना आषाढीच्या मनपूर्वक शुभेच्छा. सकाळी म्हणजे जबाबदारी कशी असते आणि जबाबदार व्यक्ती आपणही कसं व्हायचं असतं याचं सगळ्यात उत्कृष्ट उदाहरण कुठलं असेल तर आपलं ठाणे आयुक्तालय. ही जी डिजिटल वारी आहे ही आत्तापर्यंत कोणाच्या डोक्यात संकल्पना आली नसेल, पण आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या डोक्यात आली. ही येण्यामागची बरीच कारणं असतील, पण मला असं म्हणायचं आहे की ही जी डिजिटल वारी आहे या निमित्ताने पोलीस आणि आपण आपल्यामध्ये कोणीही राहणार नाही आहे, आपण एकमेकाशी कनेक्ट होणार आहोत. आपण नेहमी असं म्हणत असतो की फार ट्रॅफिक झालंय ठाण्यामध्ये, जायला खूप उशीर होत असतो, पण त्यामागची कारणं आपण शोधत नाहीत, आपण टीका करून मोकळे होऊन जातो. त्याच्या मागची खूप कारणं असतात आणि दोन्ही बाजूने असतात. पण जेव्हा दोन आणि आज या डिजिटल वारीचं उद्घाटन झालं, पुन्हा एकदा सगळ्यांना आषाढीच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येतो. मला असं वाटतं की ही जी डिजिटल वारी आहे, इथे आज म्हणजे ठाण्या पोलिसांनी सर्वांना एकत्रच आणलं आहे. कारण की कधी कधी काय होतं, एक तर सगळ्यांना सवय लागलेली आपल्याला मोबाईलची, म्हणजे दिवसातल्या 24 तासांपैकी 20 तास आपण मोबाईलवरती असतो, झोप वगैरे सगळं विसरून, आणि QR code scan करायची आपल्याला सवय लागलेली असते. कुठेही जा, सध्या कोण पाकिट पण. आणि मला असं वाटतं की काही ठिकाणी आपण म्हणतो की पोलीस स्टेशनमध्ये जायला आपण घाबरतो किंवा एखादी गोष्ट पोलीस स्टेशनपर्यंत न्यायची नाही, आम्हाला भीती वाटते. तर मला असं वाटतं की इथे आपल्यालाच पोलिसांनी सांगितलं की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत येतो आणि तुम्ही त्याचा चांगला उपभोग घ्या आणि आमच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचवा. सो मला असं वाटतं की हे 5 उपक्रम आहेत, 5 वेगवेगळे QR codes आहेत, हे सगळ्यांनी स्कॅन केले पाहिजेत आणि याचा उपभोग घेतला पाहिजे.
त्या वरावर एक इकडे, बरोबर ना गं? आणि एक उंचावर. तर त्याचं असं म्हणणं की हा प्रमुख पाहुणा उठ इथून, हरकत नाही. एवढ्या उंचावर त्यांनी मला ओळखलं, त्याचं मला बरं वाटतंय की कुठे काय केलं पाहिजे त्यांनी बरोबर ओळखलेलं आहे. पण सन्माननीय व्यासपीठ आणि मी मंगेश दादांचे मनापासून आभार मानतो. काल त्यांनी मला फोन केला, सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे आणि मी जेव्हा जेव्हा आपला पोलिसांचा कार्यक्रम असतो मी कधी तो टाळत नाही. आणि आजची गोष्ट फार महत्त्वाची आहे, कारण ट्रॅफिक संदर्भातली गोष्ट आहे. आपल्याकडे चार गोष्टी आहेत, व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, फेसबुक आहे. तर ते स्कॅन करून आपण कशा पद्धतीने आपल्या पोलिसांना हेल्प करू शकतो. कारण प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की मी बघितलेलं बऱ्याच ठिकाणी की असे आपले पोलीस बांधव उभे असतात, पण कुठलेही लोक आपण नागरिक म्हणून कसे कुठूनही जातो, ठीक आहे, आपली जबाबदारी आहे की आपणही सहकार्य केलं पाहिजे. आता हा जो दादाने सांगितलं, हार्दिक भाईने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की कशी जेवलात का सर, असं पाठवू नका, नाहीतर ते घरी होऊन जातील आणि तुम्हाला जेवायला लावतील. तर त्यासाठी नाही आहे, ते प्रॉब्लेमसाठी आहे. आणि आपण एक नागरिक म्हणून जितकं होईल तितकं सपोर्ट करायला पाहिजे, जेणेकरून आपले 50% प्रॉब्लेम सॉल्व्ह. मी एवढंच सांगेन की एक नागरिक म्हणून आपण ह्याला खूप जास्त सहकार्य करू. सुरुवात ठाण्यापासून होते आणि ठाणं भारी डिजिटल.